कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर Dhule Shahr वाहतूक शाखेकडून कारवाई करण्यात आली. ध्वनी प्रदूषणासंदर्भात होणाऱ्या तक्रारीमुळे या कारवाईला सुरुवात करण्यात आल्याची माहिती शहर वाहतूक शाखेचे ए पी I Prashant Mahale यांनी दिली.
Dhule Shahr वाहतूक शाखेचे A P I Prashant Mahale साहेब यांच्या पथकाने विशेष मोहीम राबवित Dhule शहरातील विविध भागात बुलेट वाहनांचे सायलेन्सर बदलून मोठ्या आवाजाने वाहन चालवणाऱ्या बुलेट चालकांवर कारवाईला सुरुवात केलेली आहे. आवाजामुळे नागरिकांना होणारा त्रास तसेच ध्वनी प्रदूषण वाढत असल्याच्या तक्रारी लक्षात घेऊन हे कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे वाहनधारकांवर मोटर वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. काही वाहनांचे तत्काळ काढून टाकण्यात आलेले असून काही बुलेट वाहतूक शाखेने ताब्यात देखील घेतलेले आहे. सदरची कारवाई ही Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असते, याची माहिती वाहतूक शाखेचे A P I Prashant Mahale यांनी दिली.
पी प्रशांत महाले, शहर वाहतूक शाखा. माननीय पोलीस अधीक्षक अ, श्रीकांत धिवरे साहेब यांच्या आदेशान्वये अ, कालपासून अ, माननीय अपर पोलीस अधीक्षक अ, देवरे साहेब, डी वाय एस पी उपाशे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कालपासून आपण जे अ, शहरांमध्ये विविध ठिकाणी मॉडिफाईड सायलेन्सरचा वापर करून बुला अ, बुलेट जे फटाके वगैरे फोडतात याच्यावरती कारवाई सुरू केलेली आहे. कालपासून आजपर्यंत आपण जवळपास बारा ते पंधरा बुलेट जमा केलेले आहेत. तसेच येथून यापुढे कंटिन्युअस ही कारवाई आपली चालू राहणार आहे. तरी माझं सर्व अ, बुलेट धारकांना व अ, अ, Dhule श- शहरवासियांना आव्हान आहे की कोणीही सायलेन्सर मॉडिफाईड केलेले बुलेटचा वापर करू नये.